बदलापूर शहराच्या लगतच असलेल्या वांगणी शहरामधून मौनी बाबा शाळेतील पोषण आहार घोटाळा समोर आला आहे. पोषण आहारसाठी असलेल्या तांदूळ आणि डाळीची परस्पर विक्री होत असताना स्थानिक लोकप्रतिनिधी आणि नागरिकांच्या निदर्शनास आल्यानंतर या सर्व घोटाळ्याची चौकशीची मागणी करण्यात आली आहे. याबाबत सध्या शाळेतील विद्यार्थ्यांना पोषण आहार पुरवणाऱ्या समता महिला बचत गटावर देखील संशय व्यक्त केला जात आहे. परंतु समता बचत गटाच्या अध्यक्षा मनीषा पोळ यांनी याबाबत आमच्याकडून कोणताही गैरव्यवहार झाला नसून या प्रकरणाची सखोल चौकशीची मागणी करत आंदोलनाचा इशारा दिला आहे. सध्या अंबरनाथ पंचायत समितीच्या शिक्षण विभागामध्ये वेगवेगळे घोटाळे होत असल्याचं सध्या निदर्शनास येत आहे. सध्या 10 शाळांवर शिक्षण विभागाने कारवाई केलेली आहे आणि अशाच एक प्रकार समोर आलेला आहे, तो म्हणजे वांगणीमधील मौनीबाबा हायस्कूलमध्ये पंतप्रधान पोषण आहार योजनेमध्ये खूप मोठा घोटाळा झालेला आहे. याबाबत मनीषा पोळ यांनी वेगवेगळ्या प्रशासनाकडे देखील पाठपुरावा सुरू केलेला आहे. नेमका हा घोटाळा काय आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत समता महिला बचत गटाच्या मनीषा पोळ सध्या उपस्थित आहेत. ताई, काय सांगताल, तुम्ही त्या शाळेमध्ये पोषण आहार वाटप करत होते, काय घोटाळा आहे?
आपला समता महिला बचत गट म्हणून बचत गट आपण बदलापूरमध्ये चालवतो. आमच्या बचत गटामध्ये एकूण 11 सदस्य आहेत. तर ह्या बचत गटाच्या अंतर्गत आम्ही मौनी बाबा विद्यालय वांगणी यांच्याकडून आम्ही पोषण आहाराचं कॉन्ट्रॅक्ट घेतलं होतं. त्या शाळेचे ट्रस्टी स्वतः आमच्याकडे आले होते पोषण आहाराचं कॉन्ट्रॅक्ट देण्यासाठी. ज्यावेळेस त्यांच्या शाळेमध्ये गैरव्यवहार झाला होता, त्यांच्या पहिल्याच्या बचत गटवाल्याने त्यांचं सामान अनधिकृत शाळेच्या बाजूलाच तो विकत होता, तर त्याची न्यूज रिलीज झाली. न्यूज पण रिलीज झाली आणि लोकांनी जे सामान घेऊन जात होते लोक त्यांना पण रंगे हात पकडलं. ते सर्व एक्सपोज झाल्याच्या नंतर मग पोलीस स्टेशनला, गटशिक्षण अधिकारी, पंचायत समिती, आणखीन आपले शिक्षण अधिकारी यांच्यापर्यंत ही सर्व बातमी गेल्याच्या नंतर त्यांनी शाळेला सील मारलं, शाळेच्या सामानाला. तर सील मारल्याच्या नंतर साधारण हे 13 ते 15 तारखेच्या 2 दिवसाच्या पिरियडमध्ये त्या सामानाला त्यांच्या सील लागलं होतं. त्याच्यानंतर ते लोक आमच्याकडे आले की आमच्या मुलांचे खूप हाल होत आहेत जेवणाचे. एक महिन्यापासून त्यांच्या मुलांना जेवणच मिळत नव्हतं. तर मॅडम तुम्ही पोषण आहार दुसऱ्या शाळेला पण देताय, तर तुम्ही आमच्या शाळेला पण द्या, असं त्यांनी बोलल्याच्या नंतर मग मी 15 जुलैपासून त्यांचा पोषण आहार द्यायला त्यांना चालू केलं. त्यावेळेस त्यांनी मला एकही रुपया दिलेला नाही किंवा एकही पोषण आहाराचं सामान त्यांनी मला काहीच दिलं नव्हतं. त्याच्यानंतर जवळजवळ 15 ते 20 दिवसानंतर त्यांनी माझ्याबरोबर ॲग्रीमेंट केलं. पहिल्याचं जे त्यांनी ॲग्रीमेंट केलं होतं ते फक्त ट्रस्टींनी केलं होतं, पण ते अधिकृत नव्हतं, त्याच्यावर प्रिन्सिपलची साईन नव्हती. प्रिन्सिपलची साईन मला 15 ते 20 दिवसानंतर मिळाली, तर त्या दिवसापासून ते ॲग्रीमेंट आपण अधिकृत असं पकडतो. त्याच्यानंतर मग जवळजवळ 1.5 महिना मी जेवण दिल्याच्या नंतर शाळेची पटसंख्या त्या खूप जास्त होते, 300-350 मुलं आहेत त्या शाळेमध्ये. आणि वांगणीसारख्या ठिकाणी बदलापूरवरून जेवण पोचवायचं तर मला त्याचा खर्चही जास्त येत होता. तर मी त्यांना म्हटलं की सर तुम्ही सामानही देत नाही, तुमच्याकडून मला कुठलं पेमेंटही नाही, काहीच नाही.
पण पेमेंट ठीक आहे, चला गव्हर्नमेंट पेमेंट थोडं लेट देतं, कारण जसं इश्यू होतं तसं गव्हर्नमेंट पेमेंट देतं, पण सामान तर तुम्ही मला काहीतरी द्या, जे धान्य लागतं, डाळ, तांदूळ, तेल, मीठ, मसाले. तर ते म्हणाले मॅडम आमच्या शाळेला सील आहे, तर सील काढल्याच्या नंतर आमची वरती अधिकाऱ्याशी बोलणी चालू आहे, तर जसं सील निघेल तसं आम्ही तुम्हाला सामान देऊ. तर त्यावेळेस त्यांनी मला सामानाची कुठलीही रसीट दिलेली नव्हती की त्यांचं ॲक्च्युअल सामान किती उतरलं होतं. आणि ज्यावेळेस यांची न्यूज मीडियामध्ये आली त्यावेळेस त्यांनी गव्हर्मेंटलाही सांगितलं आणि लोकांनाही सांगितलं आणि सर्व ठिकाणी त्यांनी असं डिक्लेअर केलं की आमचं कुठलंच सामान चोरीला नाही गेलेलं. म्हणजे जेवढं आमचं सामान उतरलं होतं त्यांचं सर्व आमचं तिथे आहे, व्यवस्थित आहे. पण मला सांगा, जर सामान त्यांचं सर्व व्यवस्थित होतं आणि जर शिक्षण अधिकाऱ्यांनी येऊन तिथे चौकशी केली, मग त्यांनी सील कसं मारलं? सामान कमी होतं म्हणूनच सील मारलं होतं ना त्यांनी. मग त्याच्यानंतर जवळजवळ 2 महिन्यांनी त्यांनी, मी त्यांचा खूप पाठपुरावा केला, माझ्याकडे त्याचे लेटर्स आहेत, व्हॉट्सअप चॅट्स आहेत. मग त्याच्यानंतर जवळजवळ 2 महिन्यांनी त्यांनी मला स्वतः सील काढलं. त्यांनी मला म्हटलं आता तुम्ही जा तिथे वांगणीमध्ये आणि सामान तुम्ही घेऊन जा, आम्ही अधिकाऱ्यांशी बोललेलो आहोत आणि सामान ते म्हणाले की तुम्ही घेऊन जाऊ शकता. तर मी म्हटलं ठीक आहे. मग मी माझं ॲग्रीमेंट जे त्यांनी माझ्याशी केलं होतं ते मी घेऊन गेले. सामान जसं मी टेम्पोमध्ये भरायला चालू केलं तसं आजूबाजूच्या लोकांनी विरोध केला, म्हणाले या सामानाला सील लागलेले, तुम्ही नाही घेऊन जाऊ शकत. पत्रकार पण आले होते, त्यांनी विरोध केला. तर मी म्हटलं सर बघा मुलांचं जेवणाचं नुकसान होतं आहे, तर तुम्ही बाकी तुमची शाळेची आणि तुमची जी काही आहे जी लढाई आहे ती आपण करू, पण ते मुलांचं नुकसान तुम्ही करू नका. तरी पण त्या लोकांनी काय ऐकलं नाही, मला सामान काय त्यांनी घेऊन जायला दिलं नाही. मग मी शाळेच्या ट्रस्टींना फोन केला की म्हटलं गावकरी अडवलं आहे त्यांनी आणि सामान घेऊन जाऊ देत नाही आहेत. मग ते शाळेचे ट्रस्टी स्वतः आले, प्रिन्सिपल आल्या, त्यांच्या शाळेचे शिक्षक आले आणि त्यांचे तिथला जो वांगणीमध्ये राहणारे जे कर्मचारी होते शाळेचे ते पण आले. असे जवळजवळ 8-10 लोकं ते आले. मग त्या ट्रस्टीने स्वतः ते सील हाताने काढलं. त्यांच्याकडे कुठलंही अधिकृत बेकायदेशीररित्याच त्यांनी काढलं होतं, पण त्यांच्याकडे कुठलाही अधिकृत परवाना नव्हता सील काढण्याचा.
बेकायदेशीरित्या.
त्यांनी ते सील काढलं आणि त्याच्यातले त्यांनी मला सामान दिलं. तर ज्यावेळेस आम्ही ते त्यांचं ते गोडाऊन होतं ते खोललं, त्यावेळेस एक हे होतं की मी ते लिस्ट बनवली की आतमध्ये किती सामान आहे. तर मी ते लिस्ट मी लिहून घेतली की बाबा 39 गोणी तांदूळ आहेत, एवढे एवढे गोणी डाळ आहे, एवढं तेल आहे, एवढं हे. ते लिस्ट बनवली, त्यांनी मला सामान भरलं आणि मी घेऊन आले. त्याच्यानंतर मग त्यांनी मला त्रास देण्यास सुरुवात केली 2 महिन्यानंतर. जसं त्यांनी मला सामान दिलं ना, त्रास देण्यास सुरुवात त्यांनी अशी केली की पैसे त्यांनी मला 50,269 रुपयाचा त्यांनी मला चेक दिला होता. तर मला म्हणाले तुमच्या बचत गटाचे पैसे आहेत, हे तुम्ही काढा. तर तो चेक मी इश्यू केला, पैसे काढले. तर त्याच्यामध्ये पण त्यांना त्यांची टक्केवारी हवी होती, जी मी त्यांना दिली नाही. त्याच्यानंतर मग त्यांनी मला, आम्ही तुम्हाला 91 गोणी तांदूळ दिलेला आहे, तो आमचा आम्हाला परत द्या, हे पैसे तुमचे बचत गटाचे नव्हते जे आम्ही तुम्हाला दिले होते,
प्रत्यक्षात तुमच्याकडे 39 गुन्हे सुरू आहेत.
39 गोणीच होती, मग ते पैसे पण आम्हाला परत द्या. ते लेटर पण त्यांनी मला दिलेले ते पण आहेत.
मग असं हळूहळू हळू मग 2 महिने गेले, 3 महिने गेले. माझा फॉलोअप त्यांच्याशी चालूच होता की सामान संपलेलं आहे, कारण 39 गोणी म्हणजे एक महिन्याचं पण सामान नव्हतं ना. त्याच्यामध्ये आपण त्यांना 6 महिने जेवण दिलेले, एकही दिवस खाडा न करता. तर फॉलोअप घेत असताना मग त्यांनी मग माझ्या कुठल्याच पत्राला उत्तर नाही. मग तिथे मी शाळेमध्ये गेले की मग माझ्याबरोबर भांडणं करायचे शाळेचे प्रिन्सिपल. त्यांनी अक्षरशः माझे लेटर असे फेकून दिलेले आहेत ज्यावेळेस मी लेटर घेऊन गेली होती. आणि मग त्याच्यानंतर मग नोव्हेंबरमध्ये मी त्यांना रितसर नोटीस देऊन मी जेवण बंद केलं, कारण ह्यांचं सामान पण येत नव्हतं, हे कुठले कॉपरेट पण करत नव्हते. आणि शेवटी मला ह्याच्यामध्ये असं वाटलं की हा काहीतरी घोटाळा आहे. नंतर नंतर मला असं माहिती पडलं की त्या बचत गटवाल्यांनी जवळजवळ अर्ध्यापेक्षा जास्त तांदूळ विकलेला होता. त्याच्यातला लिस्ट हे लोक तेव्हा पण मला देत नव्हते. त्याच्यानंतर मग गव्हर्नमेंटच्या पोर्टलमधून एक लेटर माझ्या हाती लागलं गेल्या 2 महिन्यापूर्वी. त्याच्यामध्ये स्पष्ट शब्दात असं लिहिलेलं आहे की 15 जुलैलाच ह्या लोकांनी मला तांदूळ हँडओव्हर केलेला आहे, तो पण 91 गोणी जेवढा त्यांच्या शाळेमध्ये आला होता त्या महिन्याचा, जून जुलैचा. ॲक्च्युली त्यांनी मला 39 गोणीच दिलेला आहे, 91 गोणी. मग पण त्याच्या आधीपासून मी त्यांच्यावर फॉलोअप करते की तुम्ही मला 91 गोणी दिलेलं जी मी रिसीव्ह केलेलं असेल किंवा काही असेल ते तुम्ही मला द्या. अजूनपर्यंत त्यांनी दिलेलं नाही. मी त्यांना 2 RTI लिहिलेले आहेत, जवळजवळ मी त्यांना 10 ते 12 लेटर्स लिहिलेले आहेत, त्याचंही कुठलं उत्तर नाही, RTIचंही उत्तर नाही, काहीच ते लोक प्रॉपर म्हणजे त्यांनी जुमानतच नाही कुठल्या गोष्टीला. त्यांना गट शिक्षण अधिकाऱ्यांनी पण लेटर पाठवलेले, शिक्षण अधिकाऱ्यांनी पण लेटर पाठवले की 7 दिवसांमध्ये तुम्ही उत्तर द्या. आज त्या गोष्टीला जवळजवळ 1 महिना उलटून गेलेला आहे, त्याला ते काहीच उत्तर देत नाही.
तर याची पुढची भूमिका तुमची काय असणार आहे?
ह्याच्या पुढची भूमिका माझी असणार आहे की हा सरळ सरळ एक घोटाळा आहे, सरकारी घोटाळा आहे हा, जो मुलांच्या तोंडचं अन्न काढून यांनी घेतलेलं आहे आणि तो पूर्ण घोटाळा त्यांनी आमच्या समता महिला बचत गटावर टाकलेला आहे. तर आम्ही काय त्याची जबाबदारी घेण्यामध्ये तयार नाही आहोत, कारण ते तेवढं तांदूळ आम्ही घेतलेलाच नाही आहे. त्याच्यामुळे ह्या पूर्ण घटनेची चौकशी व्हावी, पाठपुरावा व्हावा, हीच एक आहे. आणि 1 मे पासून यांच्या विरोधामध्ये, या शाळेच्या विरोधामध्ये मी उपोषणाला बसणार आहे, आमरण उपोषण करण्याचं तसं मी त्यांना लेटरही दिलेलं आहे.
एकंदरीत जर लवकरात लवकर यावर कारवाई नाही झाली तर उपोषणाचा इशारा मनीषा पोळ यांनी या ठिकाणी दिलेला आहे आणि संबंधित शिक्षण अधिकाऱ्यांची देखील त्यांनी भेट घेतली आहे आणि या संबंधित प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी मनीषा पोळ यांनी केलेली आहे. आता शिक्षण विभाग यावर काय कारवाई करतं, कशा प्रकारे चौकशी करतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन संकेत वडेकरसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.